नमस्कार, तुम्हा सर्वांचं Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत भोगीचा स्पेशल असा भात. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी बघू शकता या सगळ्या भाज्या वगैरे मी घेतलेल्या आहेत. वाटाणा, पावटा, गाजर, त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का लाल भोपळा असेल तर तो लाल भोपळा, अशा पद्धतीने या गोष्टी घ्यायच्या आहेत, शेंगदाणे वगैरे. आणि हा भात खायला अतिशय छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. असं नाही की तो भोगीच्या दिवशीच बनवला पाहिजे, तर इतर वेळेस देखील आपण तो भात बनवू शकतो, कारण तो चवीला अतिशय छान लागतो. सर्व प्रकारच्या भाज्या त्या ठिकाणी मिक्स केल्या जातात. वांगा वगैरे देखील थोडं एक एक दोन प्रमाणात वांगी त्या ठिकाणी यूज करायची. या ठिकाणी बघू शकता मी पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता तेल आपलं चांगलं गरम झालं, कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं, जेणेकरून आपण जो कढीपत्ता, मोहरी वगैरे जे काही यूज करणार आहोत ते तडतडलं पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी जिरं वगैरे या ठिकाणी टाकलेलं आहे आणि ते अतिशय छान असं तडतडलेलं आहे. कढीपत्ता वगैरे छान तडतडून द्यायचं. माझं पातेलं गरम झालं होतं खूप, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला, कारण ते करपू नये म्हणून. तर या ठिकाणी बघू शकता मी उभा काप केलेला आहे कांद्याचा. कांद्याचे उभे काप करून घ्यायचे आणि ते छान असे लालसर असे चांगले मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा, तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर छान म्हणजे व्यवस्थित छान परतून घ्यायचा तो, जेणेकरून आपल्याला खाताना अशी दाताखाली कचकच वगैरे लागणार नाही. तर अशा पद्धतीने टोमॅटो वगैरे देखील त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कांदा खूप छान असा परतून घेते आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी टोमॅटो वगैरे ॲड करणार आहे. या ठिकाणी बघू शकता मी टोमॅटो वगैरे त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजून द्यायचा आणि त्यानंतर तो चांगला हलवून देखील घ्यायचा, त्याचा पूर्ण ते गाळ वगैरे होईपर्यंत टोमॅटोचा अशा पद्धतीने तो चांगला हलवून घ्यायचा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप साऱ्या वेगवेगळ्या अशा रेसिपीज मी या ठिकाणी टाकत असते. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघू शकता मी ह्या ज्या काही भाजी वगैरे आपण यूज केल्या त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या होत्या आणि त्या या ठिकाणी मी ॲड केलेल्या आहेत आणि त्या देखील मी व्यवस्थित छान अशा त्या तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या व्यवस्थित शिजल्या जातील. खूप छान अशा प्रकारे मी ते परतून घेतले. आपण या सगळ्या ज्या भाज्या यूज करतो, वाटाणा असेल, पावटा असेल, ओला हरभरा वगैरे, यामुळे तो भात अतिशय छान लागतो खाण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता या सगळ्या भाज्या टाकून घेतल्या. त्यानंतर मी मसाले वगैरे त्यामध्ये ॲड करून घेतले, लाल तिखट मसाला, त्यानंतर गरम मसाला, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी ॲड केलेल्या आहेत आणि त्या छान अशा मी तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. कोणतीही भाजी करत असताना किंवा कोणताही पदार्थ बनवत असताना आपण जे काही मसाले यूज करतो ते व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेणं गरजेचं असतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मसाले वगैरे. मी या ठिकाणी एक छोटासा बटाटा देखील यूज केलेला आहे. तुमच्याकडे लाल भोपळा असेल तर तुम्ही तो टाकून या ठिकाणी यूज करू शकता. याच्यामध्ये मी मीठ वगैरे थोडंसं टाकून घेतलं, कारण या भाज्यांना व्यवस्थित पाणी सुटलं पाहिजे याच्यासाठी. कारण मी मसाला खूप छान भाजून घेते, त्यानंतरच मी त्या ठिकाणी आता पाणी वगैरे ओतून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही थंड पाण्याचा वापर करू शकता. या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे आपलं या ठिकाणी भाताचं पाणी वगैरे तयार झालेलं आहे. कारण मी अगोदर पाणी वगैरे उकळून देणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळ ॲड करणार आहे, जेणेकरून आपला भात शिजायला जास्त वेळ लागणार नाही. कारण मी हा भात पातेल्यामध्ये बनवत आहे, कारण पातेल्यातला मसाले भात खायला अतिशय छान लागतो.